तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, एक खुशखबर आहे. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मित्रांनो पीएम किसान योजनेसोबतच नमो किसान योजनेचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो हप्ताच नाही तर दोन हप्ते मिळणार आहेत. असे टोटल मिळून मित्रांनो तीन हप्त्याचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. मित्रांनो, त्याबद्दलची न्यूजही इथं आपण बघू शकता. मित्रांनो, लोकमतची ही न्यूज आहे, पेपरमध्ये सुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे. कारण आता मित्रांनो येणारे पुढचे हप्तेसुद्धा सोबतच देण्यात येत आहेत, कारण पुढे समोर इलेक्शन आहे, आचारसंहिता लागू होणार आहे, म्हणून आता हे तिन्ही हप्ते सोबतच देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दलची माहिती मित्रांनो आपण आता इथे पेपरच्या कटिंगमध्ये बघूया, काय माहिती दिलेली आहे डिटेल्समध्ये आपण समजून घेऊया. तरी ते पाहू शकता मित्रांनो तुम्ही, प्रधानमंत्री यांच्या हस्ते यवतमाळ येथे वितरण होणार आहे. दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचेही वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, डिटेलमध्ये आपण माहिती पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेतून चार महिन्यातून एकदा प्रत्येकी दोन हजार रुपयांची अर्थात वार्षिक सहा हजारांची मदत करण्यात येते. त्यानुसार मित्रांनो या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील मित्रांनो सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मित्रांनो यवतमाळमधील भारी गावातून हा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून मित्रांनो एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. राज्याच्या नमो किसान योजनेचा दुसरा व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे तीन हजार आठशे कोटी यावेळी वितरित होणार आहेत. म्हणजे मित्रांनो दोन हप्त्याचे मिळून दोन जी आर आलेले होते मित्रांनो, एक हजार सातशे ब्याण्णव एका जी आरमध्ये निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि दुसऱ्या जी आरमध्ये दोन हजार कोटी, असे टोटल मित्रांनो जवळपास अडतीसशे कोटी रुपये इथे वितरित करण्यात येणार आहे नमो किसानचे दोन हप्त्याचे मिळून. आणि म्हणूनच मित्रांनो केंद्र सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस देशभर पी एम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मित्रांनो कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हा, तालुका व गाव पातळीवर तसेच कृषी विज्ञान केंद्र, सामायिक सुविधा केंद्र या ठिकाणी हा दिवस साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. अशी माहिती मित्रांनो कृषी विभागाचे विस्तार व प्रशिक्षण संचालक दिलीप झेंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.